आजच्या महायुती मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे कैलास सांडभोर, शांताराम भोसले, राजू शेठ जवळेकर, मंगेश सावंत, दिलीप नाईक नवरे, इरफानभाई सय्यद, शरद बुटे पाटील, प्रदीप गारडकर, भगवान शेठ पोखरकर, समीर बिडाळे, प्रकाश शेठ कुराडे, किरण येळवंडे, राहुल चव्हाण, अजय तापकीर, डी. डी. भोसले, त्याच्यामध्ये उपस्थित असणारे भगवान शेठ पोखरकर, कैलास लिंबोरे, रामशेठ गावडे, इरफान भाई सय्यद, सर्व उपस्थित असणारे महायुतीचे विशेषतः भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे, रासप, RPI Athawale गट, RPI Kharat गट, कवाडे गट, सदाशिवराव खोतांचा पक्ष, या महायुतीचे घटक पक्षांचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, ज्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण इथं जमलोय ते आपल्या महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, आपले लोकप्रिय आमदार दिलीपराव मोहिते पाटील, जमलेल्या बंधू भगिनींनो, माया तरुण मित्रांनो, थोडासा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सध्या बाहेर एकदम आभाळ झाकून आलेलं आहे, वादळ सुटलेलं आहे, पाऊस काही ठिकाणी सुरू झालेला आहे. हवामान खात्याने सांगितलेलंच होतं की अशा प्रकारची काही परिस्थिती निर्माण होईल आणि असा पाऊस पण पडेल आणि वादळ पण सुटेल. त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. वादळामध्ये नुकसान पण होतं, प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घ्यावी अशी सुरुवातीलाच विनंती करतो. मित्रांनो, एकंदरीतच आज बऱ्याचशा सभा मी घेतलेल्या आहेत आणि आज मेळावा पण इथं घेतलेला आहे. खरं तर माझी त्या नावऱ्याला पण सभा होती, परंतु मी आधी इकडं निघून आलेलो आहे. आज मी तुमच्यासमोर उभा आहे ते म्हणजे इथं देहू, आळंदी हा सगळा परिसर हा तुकोबा महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या एकंदरीत पदस्पर्शाने पावन झालेला हा सगळा परिसर. इथून आमचे वारकरी दोन्ही दिंड्या घेऊन आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्या करता जातात. लाखो भक्तगण त्याच्यामध्ये असतात. वर्षानुवर्ष ती परंपरा चालत आलेली आहे आणि त्याच्यामुळे आळंदीला येताना साहजिकच आपण माऊलीचं दर्शन घेतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. एक चांगला विचार माऊलींनी, तुकोबा महाराजांनी सगळ्यांनी समाजाच्या समोर मांडला आणि त्यांच्याबरोबर अनेक साधू संतांनी पण तो विचार मांडण्याचं काम केलं, तो विचार पुढे नेण्याचं काम केलं. आणि आता वारकरी संप्रदायातले सगळे मान्यवर त्याचा निश्चितपणे पाठराखण करतात. त्याचं एक वेगळ्या प्रकारचं समाधान आम्हाला सगळ्यांना आहे.
नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर मोदी साहेबांनी आणि आपले नितीन गडकरींनी, आम्ही अनेक वर्ष सरकारमध्ये आहोत, परंतु केंद्राच्या सरकारने कधी देहू पंढरपूर आणि आळंदी पंढरपूर हा पालखी मार्ग आहे, तो कधी भव्य, त्याच्यामध्ये काही सुविधा, त्याच्यामध्ये काही ठिकाणी विसावा असतो, काही ठिकाणी त्या ठिकाणी थांबा म्हणजे मुक्काम असतो, तिथं कुठं काही सुविधा केल्या नाही, परंतु नंतर त्यांची मदत घेऊन आपण वेगवेगळ्या भागामध्ये सुविधा देतोय. आता झाडं सगळी तुटलेली आहेत, आपल्याला झाडं लावण्याचाही कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. काही प्रमाणामध्ये आम्ही झाडंही लावलेली आहेत, पण झाडं वाढायला काही उशीर लागणार आहे आणि त्याच्यातून नंतर आमच्या वारकरी संप्रदायाला सावली त्याच्यातनं मिळणार आहे. काही काही गोष्टीला थोडं थांबावं लागतं, तशा पद्धतीनं तो प्रयत्न सगळ्याच सामाजिक संस्थांनी पुढाकार घेऊन करावा अशा प्रकारची माझी विनंती आहे. मित्रांनो, महायुती सरकारमध्ये आम्ही काम करतोय. देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, मी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. खेडच्या विकासाचे शिल्पकार म्हणून आपण नेहमी दिलीपराव मोहिते पाटलांचं नाव घेतो. त्यांनी खेड आपल्या 2019 ते 24 पर्यंत त्यांना जो निधी मिळतो त्यांच्या विशेष प्रयत्नातून जवळपास 56 कोटी रुपयाची विकास कामं आळंदी देवाची ह्या परिसरामध्ये आपण केलेली आहे. अजून काही राहिलेले असतील तर ती पण करण्याची दिलीपरावांची माझी तयारी आहे. त्याबद्दल तीळमात्र शंका भाविकांनी, कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या घटक पक्षांनी मनामध्ये आणण्याचं काही कारण नाही. प्रास्ताविकामध्ये बोलत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी इथं डी डी भोसल्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल सध्या आचारसंहिता चालू आहे. मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगेन की जे काही तुमचे इंद्रायणी सेवा फाउंडेशन, इंद्रायणी नदी प्रदूषण हे त्या ठिकाणी तुम्ही थांबवलं पाहिजे. मध्ये काहीतरी एकदा 6 जूनला कलेक्टरांनी बैठक घेतली, परंतु त्या बैठकीमध्ये म्हणावी अशी काही प्रगती झाली नाही. सध्या निवडणुकीचा चौथा टप्पा 13 तारखेला होणार आहे आणि तो झाल्यानंतर पाचवा टप्पा 20 तारखेला, पुन्हा सहावा टप्पा, सातवा टप्पा करून 4 जूनला मतमोजणी आहे. मित्रांनो, ती आचारसंहिता संपल्यानंतर मला दिलीपराव मोहित्यांना विनंती करायची, इथल्या माझ्या महायुतीच्या घटक पक्षांच्या प्रमुखांना विनंती करायची की मी दर आठवड्याला पुण्यामध्ये असतो, पुण्यामध्ये येऊन मला ती आठवण केली तर आपल्याला संबंधित अधिकारी आचारसंहिता संपल्यावर बोलवता येतील आणि याच्यातले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याच्या करता मी तुम्हाला मदत त्या ठिकाणी करील, आपण काही काळजी करू नका. त्याचबरोबर एक 60 मीटर आळंदी देहू रस्त्याच्या संदर्भामध्ये भूसंपादन करण्याबाबत अशाही प्रकारचं निवेदन दिलंय आणि श्री क्षेत्र आळंदी देवाचे तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात नवीन ST stand Yogiraj चौक चौक ते धाकट्या पादुकाच्या पुढे काटेवस्तीपर्यंत नगरपालिका हद्द, इथला काही महानगरपालिकेचा भाग, ह्याच्यामध्ये काहीचं म्हणणं 45 करा, काहींचं म्हणणं आणखीन काही कमी जास्त करा. मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण आचारसंहिता संपल्यावर सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन जे उद्याच्या 25-50 वर्षाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असेल ते करण्याची आपण सगळ्यांनी मानसिकता ठेवली पाहिजे, अशी मी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करेन. मित्रांनो, मागच्या काळामध्ये डॉक्टर कोल्हेंना आपण निवडून दिलं, परंतु कोल्हेंनी 5 वर्षाच्या करता जो संपर्क माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ठेवायला पाहिजे होता, माझ्या खेड विधानसभा मतदारसंघामध्ये ठेवायला पाहिजे होता, तशा पद्धतीनं संपर्क त्यांनी ठेवला नाही. ते म्हणायचे की दादा मला आता राजीनामा द्यायचा आहे, मला हे नकोय, मला हे असह्य झालेलं आहे, मी सेलिब्रिटी आहे, मी अभिनेता आहे, मी त्या ठिकाणी नाटककार आहे, मी कलाकार आहे आणि माझं हे काम नाही, मला माझ्या कलेला महत्त्व द्यायचं आहे, मला माझ्या चित्रपटांच्या भूमिकेला महत्त्व द्यायचं आहे, त्याच्या शूटिंगला महत्त्व द्यायचं आहे, ज्या मालिका चालतात त्या मालिकेच्या शूटिंगला महत्त्व द्यायचं, ह्याबद्दलचा सतत त्यांनी आग्रह माझ्याकडे धरला. मी त्यांना सांगत होतो, मधूनच राजीनामा देणं शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांना आवडणार नाही. त्यांनी मोठ्या हिमतीनं तुम्हाला निवडून दिलेलं आहे, 5 वर्षाच्या करता दिलेलं आहे, तुम्हाला त्यांची कामं करावी लागतील. परंतु अनेक बैठकामध्ये स्वतः आता दिलीपराव मोहिते इथं बसलेले आहेत, त्यांना विचारा, कालवा सल्लागार समितीमध्ये देखील ते हजर राहायचे नाही, अनेक DPDC मध्ये देखील डॉक्टर कोल्हे हजर राहायचे नाही. खरं तर आम्ही ज्यावेळेस निवडून जातो, मी पण माझ्या बारामती तालुक्यातनं 7 वेळेला आमदार झालो, 1 वेळेला खासदार झालो, परंतु मित्रांनो मी पदावर असो नसो, मी विरोधी पक्ष नेता असो, आमदार असो, राज्यमंत्री, मंत्री, त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री कुणी असलो तरी मी मिटिंगला हजर राहत असतो. का? तर शेवटी ज्या भागातल्या लोकांचं आपण प्रतिनिधित्व करतो त्यांची बांधिलकी ही आपल्याशी जोडली गेलेली असते, त्यांना वाऱ्यावर सोडून कसं चालेल? बरेच जण म्हणायचे आम्हाला शिफारस पत्र देत नव्हते, आम्हाला ॲडमिशनच्या बाबतीमध्ये मदत करत होत नव्हते, आमच्या भागामध्ये तर 5 वर्षामध्ये आलेच नाही, आम्हाला कधी काही विचारपूस पण केली नाही. असं कुठल्याही लोकप्रतिनिधीनं करून चालत नाही. जनता त्या गोष्टी लक्षात ठेवते. जनता मग त्यांच्याकडे पुन्हा मताला गेल्यानंतर जाब विचारते की का रे बाबा 5 वर्ष कुठं झोपा काढत होता, आत्ता भेटायला आला, आत्ता तुम्हाला आम्ही आठवलो काय? अशा प्रकारचा पण अनुभव राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आमच्या कानावर आलेला आहे. म्हणून यावेळेस महायुतीनं सगळ्या आम्ही सहकाऱ्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील जे पूर्वी 3 वेळेला आपले खासदार होते, त्यांना आता पुन्हा खासदार करण्याच्या करता त्यांना महायुतीचं घड्याळाचं चिन्ह देऊन उभं केलेलं आहे. त्या 13 तारखेला तुमचं मतदान आहे सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. आपण आपलं पवित्र बहुमोल मत, पहिलीच पेटी आहे, मतपेट्या 3 आहेत, एक पहिली, एक दुसरी, एक तिसरी. पहिल्या पेटीमध्ये नंबर 1 ला आपल्या शिवाजीराव आढळराव पाटलांची खूण आहे घड्याळ. त्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून तुमचं पवित्र बहुमोल मत आढळराव पाटलांना द्यावं अशी विनंती करायला मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, अनेक प्रकारची कामं आपण एकमेकाला करत असतो. तुमच्या माझ्या जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलण्याच्या करता पालकमंत्री या नात्याने मी सतत प्रयत्न करत असतो. आज विरोधाला विरोध करायचा म्हणून त्यांनी काही सगळ्यांनी एकी करून एकास एक उमेदवार दिलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही देखील महायुती केलेली आहे. आम्हालाही केंद्राचा मोठ्या प्रमाणात निधी आणायचा आहे. इथं तर वारकरी देशातनं देखील येतात, महाराष्ट्रातनं देखील येतात, काही परदेशी पण लोक भाविक त्या दिंडीमध्ये सहभागी होण्याच्या करता येतात आणि त्याच्यामुळे या सगळ्या सुविधा मिळायला पाहिजे. राज्य सरकार ते देत आहे, परंतु त्याला अजून केंद्राची जोड मिळाली तर आपल्याला अधिक फायदा होणार आहे. अधिक चांगल्या प्रकारच्या विकासाचे प्रश्न आणि काही अडचणी आपल्याला मार्गी लावता येणार आहे. म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. गेल्या 5 वर्षात कोल्हे साहेबांनी नुसते भाषणं केली, त्याच्यात काही निष्पन्न झालं नाही. आपल्याला भाषणं नुसती करणारा माणूस नकोय, भाषणं पण केली पाहिजे आणि आपले दैनंदिन जीवनामध्ये लोकसभेच्या स्तरावरच्या खासदारकीच्या अखत्यारीमध्ये येणाऱ्या अडीअडचणी पण त्यांनी सोडवल्या पाहिजे. त्यांनी केंद्रामध्ये ज्यावेळेस पार्लमेंटमध्ये अधिवेशन चालू असेल त्यावेळेस जावं ना, परंतु त्यांच्या ऑफिसेस पाहिजे, त्यांचे PA पाहिजेत, त्यांनी माहिती घेतली पाहिजे, त्यांनी संपर्क ठेवला पाहिजे. ह्या प्रकारचं काम शिवाजीराव आढळराव पाटील अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकतात. 15 वर्षाचा त्यांना अनुभव आहे. म्हणून समोरच्या माझ्या खेड परिसरातल्या महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, माझ्या आया बहिणींना मला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करायची की तुमचं बहुमोल मत आपण जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार न करता आम्ही काम करताना शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, शिवशाहू फुले आंबेडकरांची भूमिका त्या रस्त्याने आम्ही चाललेलो आहे. त्याच्यामुळं कोणी तुम्हाला सांगत असेल हे पुन्हा सत्तेवर आले तर संविधान बदलतील, दादांत खोटं आहे. घटना बदलतील, दादांत खोटं आहे.
ते त्याच्यामध्ये म्हणतात की निवडणुकाच पुढे होणार नाही. असं तुमच्या माझ्या देशामध्ये कदापि शक्य नाही. इंदिरा गांधींनी त्या काळामध्ये 75ला आणीबाणी आणली, लोकांनी इंदिरा गांधींसकट त्यांचा सगळा पक्ष पराभूत करण्याचं काम केलं. एवढी जबरदस्त ताकद घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताच्या माध्यमातून तुमच्या हातामध्ये दिलेली आहे, तुमच्या पवित्र मतात दिलेली आहे. अडाणी, अंबानी, बिर्ला, टाटा त्यांना एकच मत आणि माझ्या इथल्या शेवटच्या माणसाला एकच मत. हा चमत्कार फक्त घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच करू शकतात. ह्याची पण नोंद ह्या सभेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. इतर पण काही प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, मगाशी ते पण इथं मांडण्यात आले. वास्तविक आपल्या इथं धरण उशाशी आहे आणि आपण मात्र उपाशी राहिलेलो आहे. त्याच्या संदर्भामध्ये भामा आसखेडचं पाणी माझ्या पिंपरी चिंचवडला गेलं, माझ्या पुणे शहराला गेलं, ठीक आहे ना, शेवटी सगळ्यांचाच हक्क आहे. परंतु माझ्या आळंदीकरांचं काय, माझ्या इथल्या फ्लोटिंग पॉप्युलेशनचं काय, त्यांनाही पाणी मिळालं पाहिजे. आणि त्याच्यामुळं मगाशी माझ्या आधी भाषण करताना ज्यांनी ज्यांनी जे जे मुद्दे काढलेले आहेत, माझी कैलास तुला विनंती आहे, इथं बाकीचे सगळे शांताराम आहे, राजू शेठ आहे, मंगेश आहे, दिलीप आहेत, त्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आपलं आचारसंहिता संपल्यावर एकदा मला पुण्यामध्ये भेटा, आपण हे प्रश्न मार्गी लावू. त्याच्यामध्ये दिलीप मोहिते पाटलांना पण सांगा आणि त्या पद्धतीनं त्यांचाही सतत ह्या गोष्टीकडे पाठपुरावा असतो, त्याबद्दल मी पण बारकाईनं लक्ष ठेवून असतो, याबद्दलची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. मित्रांनो, आम्ही महायुती सरकारमध्ये गेलोय ते आम्ही काही चूक केलेली नाही, आम्ही फार विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. कारण स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं यशवंतराव आधी की सत्ता तुमच्याकडे असेल तर बहुजन समाजाचे, मागासवर्गीय समाजाचे, आदिवासी समाजाचे, अल्पसंख्याकांचे, ओबीसीचे प्रश्न तुम्ही सोडवू शकता. सत्ता नसेल तर तुम्हाला फक्त आंदोलन करावे लागतील, मोर्चे काढावे लागतील, उपोषण करावं लागेल, त्याच्यातून फार काही साध्य होईल अशातला भाग नाही. म्हणून आम्ही वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या विधानसभा मतदारसंघाची विकासाची कामं करण्याकरता सगळेजण या सत्तेमध्ये सहभागी झालेलो आहे. आम्हाला कुणाचाही अपमान करायचा नाही. आम्ही पवार साहेबांना पण सांगितलं होतं की साहेब आता तुमचं वय 84 झालं, कुठंतरी माणसांनी थांबलं पाहिजे आणि आपल्या समोरच्या जवळच्या माणसाला आशीर्वाद देण्याचं काम, त्याला कुठं चुकलं तरी कान धरण्याचं काम, त्याला योग्य सल्ला देण्याचं काम हे त्यांनी त्या बाबतीमध्ये करायला पाहिजे. ते मला म्हणले पण अजित ठीक आहे मी राजीनामा देतो, त्यांचा त्यांनीच ठरवलं, पण पुन्हा 2-3 दिवसांनी तो मागं घेतला. आम्हालाही काही कळलं नाही. मित्रांनो, तुम्ही पण आता वेगवेगळ्या वयामध्ये आहात, तुम्हालाही तरुणपणामध्ये जो जोश आणि उत्साह असतो तो 40च्या नंतर राहत नाही, 50च्या नंतर अजून कमी होतो, 60च्या नंतर अजून मर्यादा येतात, 70च्या नंतर आणखीन काही अडचणी येतात, 80च्या नंतर तर बऱ्याच काही वेगवेगळ्या गोष्टीला, आजाराला आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून आमचं म्हणणं आहे की आपली स्वतःची तब्येत चांगली असली पाहिजे, आपलं स्वतःचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे आणि त्याच्यातून समाजाला जे काही देता येईल ते देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मित्रांनो, आम्ही अजिबात कुणाचा अपमान केला नाही. तुम्ही भावनिक नका होऊ. ही भावकी गावकीची निवडणूक नाहीये. देशाच्या 135 कोटी जनतेचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. करोडो रुपयाचा निधी केंद्रातनं आणण्याची निवडणूक आहे. राज्यातनं पण आपल्या भागातले प्रश्न सोडवण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे की देश पातळीवर नरेंद्रभाई मोदी आणि अमितभाई शाह यांच्या आता आमच्या चांगल्या ओळखी झालेल्या आहेत. अनेक कामामध्ये ते मदत करतात. त्यांच्यामुळं करोडो रुपयाची कामं, रेल्वेची वंदे भारत ट्रेन सुरू करण्याची, लोक त्याच्यामध्ये मेट्रो सुरू करण्याची, त्याच्या संदर्भातले आपले रेल्वे स्टेशन चांगले करण्याची, विमानतळाची टर्मिनल चांगली करण्याची, विमानतळाचा विस्तार करण्याची, नॅशनल हायवे मोठे मोठे करण्याचे, फ्लायओव्हर बांधण्याचे, त्याच्या संदर्भामध्ये अंडर ओव्हरब्रिज ते रेल्वेला करण्याचे, RUB म्हणजे रेल्वे अंडरपास हे करण्याचे असे खूप प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण सगळेजण, मी त्याच्यामध्ये असेल, दिलीप मोहिते असतील, दिलीप वळसे पाटील असतील, अतुल त्या ठिकाणी बेनके असतील, आपण सगळेजण इकडं महेश लांडगे असतील किंवा तिकडं चेतन तुपे असतील, सगळे आमदार त्यामध्ये पाठपुरावा करतील. आपण काही काळजी करू नका. मी वेळ पडली तर आमच्या शिवाजीराव आढळराव पाटलांच्या बरोबर दिल्लीला जाईल, पण आपला जो काही बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढण्याचं काम निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी करून दाखवू. आणि इतर जे काही आज निवेदनाच्या स्वरूपामध्ये स्थानिक प्रश्न माझ्या आळंदीचे, माझ्या खेड विधानसभा मतदारसंघाचे जे दिलेले आहेत, त्यामध्ये कष्टकरी जनता आघाडी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी पण लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप, शिवसेना महायुतीचे उमेदवाराला जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. महाराष्ट्र सरकारने रिक्षा टॅक्सी चालकांच्या कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. असंघटित कामगार कष्टकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावलेत. प्रलंबित प्रश्न देखील महायुतीचे सरकार सोडवेल असा त्यांना विश्वास वाटतो. ह्या कामामध्ये बाबा काळजी करू नको, तुझी माझी बरेच वर्षापूर्वीची ओळख आहे. पिंपरी चिंचवडमध्ये अनेक वर्ष आपण कामं केलेली आहेत. तू कष्टकऱ्यांच्या करता प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये तुझा काही वैयक्तिक स्वार्थ नाहीये. त्याच्यामुळे एक चांगलं काम आमच्या कष्टकरी जनता आघाडीचे प्रमुख कष्टकऱ्यांचे नेते बाबा कांबळे करतायत. त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचे आभार तर मानतोच, परंतु त्यांना हे जे काही इतर प्रश्न असतील त्याबद्दल आमची काही मदत लागली, कामगार विभागाची असेल किंवा आणखी पोलीस विभागाची असेल, विधी व न्याय विभागाची असेल, ज्याची कुणाची लागेल त्यांची, त्याबद्दल त्यांनी आम्हाला सांगावं. बाबा त्याच्यामध्ये निश्चितपणे आम्ही महायुतीचे घटक म्हणून तुम्हाला या बाबतीमध्ये मदत करू. फक्त काम नियमाच्या कायद्याच्या चौकटीत असावं एवढी माफक अपेक्षा मात्र माझ्यासारख्या कार्यकर्ता निश्चितपणे व्यक्त करेल. याबद्दल आपण सगळ्यांनी विश्वास बाळगा. अधिक न बोलता आज दुपारच्या वेळेत 42, मी मगाशी हेलिकॉप्टरमध्ये बसलो तर 42च्या पुढं टेम्परेचर होतं. असं टेम्परेचर असताना पण एवढ्या मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष आले. मी अल्पसंख्याकांना, मागासवर्गीय समाजाला मी विश्वास देऊ इच्छितो, तुमचे गैरसमज करण्याचा प्रयत्न आमचे समोरचे विरोधक करतात, त्यांना बाकी काही घेणं देणं नाही. त्यांनी 5 वर्ष लक्ष दिलं नाही, आता येऊन आणाभाका घेतायत, आता येऊन आम्ही काहीतरी करून दाखवू असं सांगतायत. जो 5 वर्ष काही करू शकला नाही तो पुढं तुम्हाला मला काय मदत करणार आहे, ह्याचाही आत्मचिंतन, आत्मपरीक्षण समोर बसणाऱ्या माझ्या आया बहिणींनी, पुरुष मंडळींनी घेतलं पाहिजे, अशी माझी तुम्हालाही आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. आणि एकंदरीत तुमच्या माझ्या भागातले शेतीचे, पाण्याचे, पिण्याच्या पाण्याचे आणि इतर महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याच्या करता मी, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही तिघांनी पण आपले आमदार दिलीप मोहिते पाटलांना शब्द दिलेला आहे की तुम्ही काळजी करू नका, तुमचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आम्हा लोकांची राहील, फक्त त्याबद्दलचा पाठपुरावा करा, अशा प्रकारची विनंती मी दिलीपराव मोहिते पाटलांना पण करतो, आपल्याला देखील तशाच प्रकारची विनंती करतो. आणि एका चांगल्या कामाच्या निमित्तानं आज आपण इथं आला, आमचे विचार ऐकून घेतले, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. जाता जाता एक गोष्ट सांगतो, माझा शेतकरी, माझा कष्टकार अडचणीत येऊ नये म्हणून जे जे करता येईल ते ते आम्ही करतोय. परवा पुण्याला पंतप्रधानांची सभा झाली, त्यावेळेस एकनाथराव शिंदे बोलत असताना मला शेजारची खुर्ची मोकळी दिसली. मी त्याच्यावर बसून सीएमच्या जवळ गेलो, पीएमच्या, आणि पीएम साहेबांना सांगितलं, साहेब आमच्या इथला शेतकरी कांदा उत्पादक हा फार कष्टाने कांदा घेतो, पिकवतो, परंतु तो अडचणीत आहे. ग्राहकाला किंमत कमी करण्याच्या करता तुम्ही निर्यात बंदी केली, तो आमच्या शेतकऱ्यावर अन्याय आहे. ते मला म्हणले हरकत नाही, मी दिल्लीला गेल्यानंतर त्याच्यामध्ये लक्ष घालतो. दिल्लीला गेल्यानंतर निर्यात बंदी उठवलेली आहे, कांद्याचे भाव आता चढायला लागलेले आहेत. इतरही बाबतीमध्ये ऊसाचा प्रश्न, फळबागांचा प्रश्न, त्याच्या संदर्भात फुलशेतीचा प्रश्न किंवा धानाचा, कापसाचा, दुधाचा किंवा आणखीन कुठल्या पिकाचा असेल तर त्या बाबतीमध्ये राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे, अशाबद्दलचा शब्द मी तुम्हाला आजच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं देतो. आणि जिथं तुमचं एखादं काम सार्वजनिक असलं, होत नसलं तर माझ्याकडे पण तुम्ही या, मी त्या कामामध्ये जरूर लक्ष घालून तुम्हाला सहकार्य करील, अशा प्रकारची खात्री मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो. आणि कुठेही आपण भावनिक होऊ नका, शेवटी काम कुणाकडनं होणार आहे ह्याचा विचार करा, प्रत्येकाच्या वयाचा विचार करा. आणि त्याच्यातून आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघाचं भलंच करायला निघालेलो आहे, चांगलंच करायला निघालेलो आहे. त्याचे डायरेक्ट इनडायरेक्ट परिणाम हा तुम्हालाही प्रपंचामध्ये जाणवेल, अशा प्रकारची आर्थिक सुबत्ता आणण्याच्या करता मी आणि त्याचबरोबर आपले उमेदवार शिवाजीराव पाटील, त्याच्यामध्ये संभाजी होळकर, जय बेलदरे आणि बाकीचे असंख्य सहकारी मित्र ज्यांनी ज्यांनी कामं केली ते सगळेजण स्वतःला झोकून देऊन काम करतील. दिवस कमी राहिले, आज तारीख 9 आहे. आज आपल्या कर्मवीर भाऊराव अण्णांची पुण्यतिथी आहे की ज्यांनी आज 4.5 लाख विद्यार्थी विद्यार्थिनी त्या शिक्षण संस्थेत शिक्षण घेत असतात. गोरगरिबांच्या पर्यंत शाळेच्या माध्यमातून शिक्षण पोहोचवण्याचं काम ज्या कर्मवीर अण्णांनी केलं त्यांच्या जयंती त्यांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. तसंच बाकीच्याही बद्दलच्या वेगवेगळ्या प्रश्न तुमचे आहेत, प्रश्न प्रत्येकाचेच असतात, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता देखील सर्जेरावजी आम्ही तुम्हाला मदत करू, याबद्दल आपण तिळमात्र शंका बाळगू नका. एक चांगल्या प्रकारे महायुतीचा मेळावा इथं आयोजित केला. पन्ना प्रमुख यांनी आपल्या आपल्या वॉर्डामध्ये किती लोक बाहेर गेलेत, किती लोक इथं आहेत बूथ वाईज कमिट्यांनी पण त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. दिवस राहिले 3-4च. 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजता लाऊडस्पीकरचा प्रचार बंद होणार आहे. मग पुढं काही तासच राहतात. एक एक माणूस महत्वाचा आहे, एक एक मतदार महत्वाचा आहे, याची जाणीव महायुतीने ठेवावी आणि त्या प्रकारे ह्या लोकांच्या अडीअडचणी, ज्येष्ठ नागरिक असतील, कुस्तीगीर परिषदेचे लोक असतील, सगळ्यांनीच आम्ही तुमच्या अडीअडचणीच्या काळामध्ये मदत करणार आहोत, तुम्ही आता आमच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही मदत केली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती पुन्हा एकदा आमच्या शिवाजीराव आढळराव पाटलांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.